राम राम मंडळी. राहुल गांधींनी लढाईसाठी बाह्या सरसावलेल्या आहे. आपण काल त्यांची मुलाखत ऐकली असेल, त्यांची प्रेस कॉन्फरन्स ऐकली असेल आणि जो काय त्यांचा हावभाव होता, जो काय त्यांची पुढील लढाईची तयारी त्यांच्या बॉडी लँग्वेजहून आपल्याला दिसत होती, त्या बॉडी लँग्वेजकडे पाहून पुढील पाच वर्ष मोदी साहेबांना सोपे नाही हे बाकी निश्चित आहे मित्रांनो. कारण मोदी साहेबांच्या समोर दहा वर्ष एक कमकुवत विपक्ष होता किंवा विपक्षाची ताकद विखरलेली होती, ज्यादा काही त्यांची संख्या नव्हती. तीनशे साडेतीनशे साडेतीनशेच्या आसपास भाजपचे समर्थक किंवा भाजप हे दोन्ही मिळून संख्या होती. त्यामुळे मागच्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी सगळे निर्णय रेटून नेण्याचा प्रयत्न केला, परंतु ही परिस्थिती आता पुढच्या पाच वर्षात नसणार याची खुणगाठ मोदी साहेबांनी आणि भाजपच्या कार्य खासदारांनी समजून घ्यायला हवी. आणि राहुल गांधींचं ज्या प्रकारे ॲटिट्यूड आपल्याला दिसला त्याप्रमाणे त्यामुळं भाजपच्या लोकांमध्ये च्या मनामध्ये पाल चुकचकवली असेल मित्रांनो. आणि खरं म्हणजे या भाजपच्या लोकांनी हे सगळं बघायला पाहिजे आणि राहुल गांधी कशा प्रकारे लढतायत, कशा प्रकारे आपला नेरेटिव्ह सेट करतात आणि आपण लोकांच्या मनामध्ये सत्य का होईना पण ते कसं बिंबवतो हे खरं भाजपच्या लोकांनी समजून घ्यायला हवे मित्रांनो. आणि त्यामुळं मी जे जे म्हटलो की राहुल गांधींनी आता बाह्या सरसवलेल्या आहेत आणि पुढच्या लढाईसाठी त्यांची तयारी झालेली आहे. मित्रांनो, ह्याच संदर्भात मी आपल्याशी बोलणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. लोकसभेचं कवित्व संपायला तयार नाही. भाजप जिंकूनही पराभूत मानसिकतेमध्ये गेलेला आहे की जे काय तीनशे तीन तीनशे सत्तर चारशे प्लसचा फुगा फुगा फुगवला होता त्याला अपयश आलं. त्यामुळे सगळे भाजपचे तळागाळातले कार्यकर्ते आणि खासदार, आमदार, मोठ्या प्रकारचे सगळे लोक एक पराभूत मानसिकतेत गेलेले आपण दिसून येते मित्रांनो दिसून येतो मित्रांनो. परंतु मोदी आणि शाह यांच्या थोड्याशा करिश्माने काय दोनशे चाळीस दोनशे एक्केचाळीस जागा आले, इंडियाला दोनशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव जागा आल्या आणि आज बघतोय त्यांचा आकडा तीनशे तीनवर गेलेला आहे. छोटे मोठे पक्ष त्यांच्याकडे आलेले आहे. भाजपाची सरकार स्थापनेची तयारी चालू आहे. नऊ तारखेला कदाचित त्यांचा शपथविधी होईल अशी तारखा पण डिक्लेअर झालेल्या आहे. ह्या सगळ्या कालावधीमध्ये काल राहुल गांधींनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समधील त्यांची बॉडी लँग्वेज पाहून भाजपाला घाम फुटला असेल मित्रांनो. कारण राहुल गांधींनी ज्या आवेशानं सगळ्या घोटाळ्याचा पर्दाफाश केला किंवा आता ते शंभर टक्के असत्य होतं, परंतु त्यांचं सांगण्याचा अंतर्भाव किंवा सांगण्याची जी काही शैली होती त्यामुळं सगळे लोक, भाजपचे लोक अचंबित झाले. खोटं असून सुद्धा इतका प्रखरतेने कसे मांडू शकतात हा याचा विचार करायला हवा मित्रांनो. आता त्याची बातमी आयावान आपल्यापर्यंत आली असेल. जे काही एक्झिट पोल झाले आणि भाजपाला चारशे प्लसच्या चारशेच्या आसपास जागा दाखवल्या सगळ्या जवळजवळ तमाम एक्झिट पोलनी. आणि त्यामुळं जो काही सेन्सेक्स शेअर मार्केट याच्यामध्ये तो मग पुढे गेला. आणि पहिल्यांदा सांगतो की शेअर मार्केटची आपल्याला काही माहिती नाही, परंतु ज्या बातम्या जे काही प्रेस कॉन्फरन्समध्ये राहुल गांधी बोलले त्या संदर्भात मी आपल्याशी थोडीशी चर्चा करतो. त्याच्यातलं काय किती इन्फ्लुएन्स असतं, कसं चढ उतार होतो किंवा कसा फायदा तोटा होतो, कोण खरेदी करतं, कोण काय करतं आणि त्याचं नुकसान सर्वसामान्य जनतेला होतं का नाही हे पण मला माहीत नाही. परंतु त्या बातम्या आपल्यापर्यंत आल्या आणि त्या बातम्याच्या आधारे राहुल गांधींनी जो काही लाखो कोटीचा घर घोटाळा होणार आहे त्या संदर्भात जो काही चर्चा केली त्या संदर्भात मी आपल्याशी बोलतो. आणि जे काय असेल ते, परंतु त्यांचा जो आव आविर्भाव होता किंवा त्यांची जी बॉडी लँग्वेज होती ती किती हाय होती आणि आता भाजपाला धारेवर धरणार आणि भाजपाला पुढील पाच वर्ष कशा प्रकारे जरी ते सत्तेत आले परंतु त्यांना सत्ता मनसोक्तपणे उपभोगू देणार नाही, ही जी काय खुणगाट राहुल गांधी आणि त्यांच्या टीमनी बांधलेली त्याची खरंच वाह वाह करायला पाहिजे मित्रांनो. बरोबर आहे की नाही? कदाचित मी जास्त बोलत असेल परंतु जे आहे ते आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे शंभर पण खासदार नाही तरी सुद्धा त्यांचा मॉरल इतका हाय आणि दोनशे एक्केचाळीस बेचाळीस खासदार निवडून पण एक पराभूत मानसिकतेमध्ये गेलेले आहे. हा दोन्हीचा विचार करा मित्रांनो. जे म्हणतात ना अटल बिहारी वाजपेयीची कविता आहे की हरा हुआ इंसान कभी खडा नाही हो सकता, ते आहे, मला काही एवढी माहीत नाही परंतु ती म्हणतात बरेच जण लोक, बरंच सांगतात भाजपचे लोक. तशा प्रकारे मा पराभूत मानसिकतेमध्ये माणूस उभा राहू शकत नाही. या पराभूत मानसिकतेवर राहुल गांधीने एक कडाडून हल्ला चढवलेला आपण बघितला असेल मित्रांनो. आणि प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काही त्यांनी सांगितलं की एक्झिट पोल कसे फुलवले गेले, कसे मोठे करून सांगितले गेले, त्याच्यामुळे सेन्सेक्स वाढला आणि सामान्य जनतेने प्रचंड ते शेअर्स खरेदी केले. त्यानंतर जसजसे रिझल्ट लागत गेले आणि सेन्सेक्स आपटला, त्यामुळं करोडो रुपयांचा करोडो रुपयांचं नुकसान सर्वसामान्य इन्व्हेस्टरचा झाला, त्याचा फायदा फॉरेन इन्व्हेस्टरचा झाला, असं काही ते सांगितलं त्याच्यामध्ये. आणि त्याची प्रचंड नुकसान सामान्य जनतेचं झालं आणि ही फसवणूक भाजपने केली, कारण त्यांच्या अंतर्गत सर्वेमध्ये भाजपाला फक्त दोनशे वीस जागा मिळत होते होता असं त्यांचा सर्वे होता आणि त्यांनी तो फुगून सांगावला सांगितला, त्याच्यामुळे ते सेन्सेक्स खालीवर झालं आणि करोडो रुपयाचा चुना सामान्य जनतेला लागला असं त्यांचं म्हणणं होतं. आणि करोडो रुपयाचा घोटाळा त्याच्यातून झाला. तो काय करोडो रुपये कमवले ते फक्त ठराविक उद्योगपतींनी कमवले, त्यांच्या भाजपच्या मित्रांनी कमवले, ही सगळी घोटाळा भाजपने केला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि <laughs> आश्चर्य म्हणजे सरकार स्थापनेच्या अगोदरच त्यांनी जे सी पीची मागणी केली. हा एक जोकच आहे मित्रांनो, बरोबर आहे की नाही? ज्यावेळेस सरकार अजून स्थापन नाही, पंतप्रधान पदाच्या उमेदवाराची शपथविधी नाही, खास काय मंत्री कोणाला किती काय वाटप हे पण नाही, त्याच्या अगोदरच भाजपने जे सी पीची मागणी केली, सॉरी राहुल गांधींनी जे सी पीची मागणी केली. आणि जे पी सी आत्तापर्यंत दहा वर्ष अनेक वेळात काँग्रेसने मागणी केली, पण ती भाजपने काही मनावर घेतलं नाही, धुडकून लावली. परंतु आता ती शक्य नाही. त्यांनी सांगितलं आता हम कमकुवत नाही, हमारे पास प्रचंड म्हणजे बरीच मोठी ताकद आहे भाजप विरोधी पक्षांकडं, आणि त्या विरोधी पक्षांच्या ताकदीपुढं भाजपला नमावंच लागेल. ही जी काय त्यांनी खुणगाठ वाढली ना ती महत्त्वाची मित्रांनो. त्यामुळे भाजपच्या लोकांनी, खासदारांनी किंवा त्यांच्या रणनीतिकारांनी आत्तापासूनच सावध असायला हवं की जे काही दोनशे चौतीस बत्तीस विरोधी खासदार निवडून आलेले त्यांची प्रचंड ताकद आणि प्रचंड गोंधळ घालण्याची शक्ती म्हणजे आहे की नाही, संसद चालू न देण्याची शक्ती जी आहे ना ती मोदी साहेबांनी आणि त्यांच्या जे काय होणारे आता मंत्री वगैरे काय आहे त्यांनी समजून घ्यायला हवी आणि एक सामंजस्यपणे राजकारण करायला हवं. परंतु काँग्रेसचा विरोध प्रचंड मोदी साहेबांना आहे, काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे कोणताही निर्णय मोदी साहेबांनी घेतला तर त्याला विरोध होणार आणि संसदेमध्ये गोंधळ उडणार, संसद चालणार नाही. आणि जे काय होईल ते आपण आता पुढील थोड्या दिवसात पाहणार आहोत. आणि त्यामुळं म्हणून जे म्हटलं की भाजपच्या लोकांनी एवढी जा सीटं त्यांची निवडून आले यांच्यापेक्षा त्यांची सरकार स्थापन होत आहे भाजपचं, तरी सुद्धा ते पराभूत मानसिकतेतून आहे. आणि जे खरे पराभूत झाले ते आता पूर्ण ताकदीने मोदी साहेबांना अडचणीत कसं आणायचं, पुढील पाच वर्ष त्यांची रणनीती कशी हाणून पाडायची याची तयारी त्यांनी आत्तापासूनच तयारी सुरू केलेली आहे. भाजप अजूक अजूक पण आपल्या पराभूत मानसिकतेतून बाहेर पडायला नाही. आपला पराभव दारुण पराभव झाला कसा, पराभव नाही झाला, परंतु उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पश्चिम बंगाल ह्या ज्या काही दोन चार राज्यामध्ये त्यांची सीटं पडली, त्यांना अपेक्षित नसलेलं अपेक्षित असलेलं यश मिळालं नाही, त्याचा उहापोह करण्यात ते करतायत, त्याचा उहापोह करायलाच हवा. आणि आपण पुढच्या काळामध्ये कसं पुनरागमन करू किंवा त्याच्यातून कसं उभारी घेऊ, आपल्या ज्या कार्यकर्त्यांची मानसिकता पराभूत झालेली त्याच्यातून कशी उभारी मिळेल याचा विचार सध्या ते करतायत. परंतु <clears throat> राहुल गांधींनी बाया सरसरून पंतप्रधान पदाची शपथ घ्यायच्या अगोदरच जे पी सीची मागणी करून भाजपाला घाम फोडलेला आहे मित्रांनो, एवढं बाकी निश्चित. आणि पुढचे पाच वर्ष सा सामान्य जनतेसुद्धा ही लढाई पाहण्यासाठी तयार असायला हवं. आणि राहुल गांधी कशा प्रकारे पुनराग एकदा पुनरागमन करतात आणि जे काही राहुल गांधींची इमेज खराब करण्याचा प्रयत्न झाला दहा वर्षामध्ये, त्याच्यातून ती कशा प्रकारे उभारी घेतात. फक्त एकच की राहुल साहेबांनी खोटं किंवा जी काही रणनीती ठरवतात, तर विरोधी पक्ष म्हटल्यावर हे करणारच, त्याला तोड देण्याचा प्रयत्न भाजपने करायला हवा, परंतु ते कुठेही करता ते दिसत नाही. म्हणून ते म्हटलं मी की भाज राहुल गांधींनी बाहेर सरसवले आहे जे सी पी सी मागणी जे पी सीची मागणी करून. बघूया मित्रांनो, त्याला उत्तर ते पियुष गोयल साहेबांनी दिलेलं आहे. तिची त्याची पण प्रेस कॉन्फरन्स पाहिली, परंतु दोघांमधलं अंतर तुम्हीच बघा मित्रांनो, कोण कोण जास्त तडफेने बोलत होतं, कोण कोणाची भावना लोकांपर्यंत पोहोचली हे तुम्ही जाणता. आपण सगळे सामान्य जनता आहोत, त्यामुळे कोण कसं बोलतं याच्यावर लगेच आपल्याला कळतं मित्रांनो. बघा तुम्ही ते दोन्ही मुलाखती, दोन्ही प्रेस कॉन्फरन्स बघा आणि तुम्ही जाणून घ्या तुम्हाला खरं कोणाचं वाटतं. राहुल गांधी राहुल गांधी शंभर टक्के खोटं बोलले, परंतु त्यांचे त्यांचा प्रभाव सामान्य जनतेवर पडलेला आपण बघत असेल मित्रांनो. म्हणून म्हटलं की राहुल गांधींपुढं पुढचे पाच वर्ष जी काही लढाई होणार आहे त्याची प्रतीक्षा आपण करूया. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.